गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौश यांनी शिल्लेगाव पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या गावातील गणेश मंडळांना डीजे विरहित मिरवणूक काढण्याचे आवाहन शांतता समितीच्या बैठकीत केले. तर दरम्यान गतवर्षी डीजे विरहित मिरवणूक काढणाऱ्या गणेश मंडळांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तर यंदाच्या वर्षी देखील उत्कृष्ट ठरलेल्या गणेश मंडळांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. तसेच जातीय सलोखा ठेवण्याचे आवाहन प्रसंगी चाऊस यांच्याकडून करण्यात आले. या प्रसंगी गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व इतर पदाधिकारी यांना माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेल्या रिट याचिकेच्या अनुषंगाने देण्यात आलेले स्थायी आदेशबाबत माहिती देखील देण्यात आली. यासोबतच लाऊडस्पीकर, डीजे बंदी तसेच ध्वनिक्षेपकावर लेझर लाईट व बीम लाईटचे दुष्परिणाम सांगण्यात आले. दरम्यान ज्या मंडळांनी डीजे वापरला किंवा ध्वनी प्रदूषणास कारणीभूत ठरले त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असून डीजे धारकांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 168 प्रमाणे नोटीस देखील देण्यात आली असल्याची माहिती प्रसंगी शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौश यांनी दिली. तर दरम्यान शिल्लेगाव पोलिसांकडून लासूर स्टेशन येथे मिरवणूक मार्गावर पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, होमगार्ड यांच्यासह पथसंचलन करण्यात आले.
मी सलीम चाऊस, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन शिल्लेगाव. चालू वर्षाच्या गणेशोत्सव सणानिमित्त आज लासूर स्टेशन येथील मंडळाची, सर्व गणेश मंडळाच्या मी मिटिंग घेतलेली आहे. मिटिंगमध्ये सर्व गणेश मंडळांना पोलीस दलाच्या वतीनं पोलीस बंदोबस्ताशिवाय विसर्जन आणि मिरवणुकीशिवाय विसर्जन, गुलालमुक्त विसर्जन याबद्दल चर्चा झालेली आहे आणि बऱ्याच मंडळांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. याच पद्धतीने आम्ही 1 तारखेला, 1 सप्टेंबरला शिल्लेगाव पोलीस स्टेशन येथे पूर्ण हद्दीतील गणेश मंडळाची मिटिंग घेतली होती. त्यामध्ये उत्कृष्ट कार्य केलेल्या गणेश मंडळांना मी प्रशस्तीपत्र, प्रमाणपत्र दिलेले आहेत आणि त्यांना पण मागच्या वर्षीसारखंच यावर्षीसुद्धा विसर्जन करावं असे आवाहन केले असता त्यांनीसुद्धा त्याला म्हणजे मागच्या वर्षीप्रमाणेच प्रतिसाद दिलेला आहे. विशेषतः शिल्लेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत लासूर आहे किंवा जे मोठे मोठे गाव आहेत त्या ठिकाणी महिला कीर्तनकार हे वैयक्तिक पुढाकार घेऊन, कोणताही पुरुष नाही, फक्त महिला कीर्तनकार गणेश मंडळाची विसर्जन करतायत, हे म्हणजे अभिमानानं सांगू इच्छितो. आणि चालू वर्षी माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून सप्तरंग रील्स स्पर्धा ह्या स्पर्धा आल्यात, याबद्दल पण सर्व गणेश मंडळांना तसेच पोलीस स्टेशन शिल्लेगाव हद्दीतील सर्वांना आम्ही जागरूक केलेलं आहे. या पद्धतीचे पॉम्पलेट आहेत. हे पॉम्पलेट वाचून जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा. याच्यामधले जे विषय आहेत की अंमली पदार्थ व इतर व्यसनांचे दुष्परिणाम आणि दुसरा विषय आहे महिला सशक्तीकरण. मग यामध्ये या दोन्ही विषयामध्ये ज्यांना जो विषय घ्यायचा आहे त्याबद्दल रील्स बनवून तर फॉरवर्ड करायच्या आहेत. त्यांना 21,000, 11,000 आणि 7,000 असे बक्षीस ठेवलेले आहेत. त्याच्या टर्म्स आणि कंडिशन्स या पद्धतीनं आहेत. हे पॉम्पलेट आम्ही सगळीकडे व्हायरल केले आहेत, सोशल मीडियाद्वारे सुद्धा आणि फिजिकली सुद्धा <clears throat> पाठवलेले आहे. आम्ही सर्व गणेश मंडळांना रात्री 8च्या पूर्वीच सर्व विसर्जन करून घ्यावे असे आवाहन केलेले आहे आणि सर्व गणेश मंडळांनी आम्हाला त्या पद्धतीने सहकार्य करण्याचे आश्वासन दिलेले की 8च्या अगोदर डीजे मुक्त आम्ही विसर्जन करू. आणि आता आम्ही शांततेत गणेश विसर्जनाची वाट पाहत आहोत.